नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या namarata's Creation या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण छोटे छोटे फुलं मोत्यांची कशी बनवायची ते शिकणार आहे. नवीन प्रकारची फुलं आहेत, तर ते फुलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, रंगीत मोती हे सगळे पाच क-, नंबरचे मोती आहेत. तुम्ही कुठल्याही कलरचे मोती वापरून फुलं बनवू शकतात. हे पहा, ही अशा प्रकारची फुलं आपल्याला आज बनवायची आहे. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. हे पहा, मी ही सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. ही सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे आता आपण गाठ पाडून घेणार आहे आणि आता आपल्याला धाग्यामध्ये आठ पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आपण आता इथे ही गाठ पाडून घेतलेली आहे. गाठ पाडून घेतल्यानंतर उरलेला मागचा धागा आपण कात्रीने कापून घेतलेला आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये आठ पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पाच नंबरचे मोती आहेत बरं का. आता मी आठ पांढरे मोती ओवून घेते. हे आठ पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आता आपण त्याचा सर्कल बनवणार आहे. तर सर्कल आपण नेहमीच बघतो कसा करायचा. ते गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हा असा आपला मोत्याचा गोल तयार झालेला आहे आणि आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढून घेणार आहे. ही फुलं तुम्ही बनवून पहा, इतकी सुंदर दिसतात ही फुलं. नाजूक अशी फुलं मी आज तुम्हाला शिकवणार आहे. ह्याची तुम्ही महिरपसुद्धा बनवू शकतात. निरनिराळ्या कलरचे फुलं बनवून आपण ह्याची महिरप बनवू शकतो. आता मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहेत पहा. आता मी हा कलर घेतलेला आहे, राणी कलर. त्याचे मी तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेते आहे. हे तीन कलर मी ओवून घेतले आणि एक पांढरा मोती आणि परत तीन राणी कलरचे मोती असे आपण तीन, एक, दोन, सात मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. तीन राणी कलरचे, एक व्हाईट आणि एक राणी कलर, असे आपण सात मोती ओवून घेतले आहे पहा. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. आता आपण तीन राणी कलरचे मोती, एक पांढरा मोती आणि एक राणी कलरचा मोती असे पाच मोती आपण ओवून घेतले आहेत पहा. असे पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण काय करणार आहे, हे जे दोन मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. ह्या पाकळीतले हे दोन रंगीत मोती ह्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही इथे आपली दुसरी पाकळी तयार झाली. आता परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू, ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो त्याच्या शेजारचा एक पांढरा मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपण तीन पांढरे मोती नाही तीन रंगीत मोती, हे तीन रंगीत मोती आपण ओवून घेतले आणि एक पांढरा मोती ओवून घेणार आहे आणि परत एक रंगीत मोती असे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि परत आता आपण ह्या एका रंगीत हे दोन रंगीत मोती ह्याच्यातून सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपण अशी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू आणि ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. असं इथपर्यंत तुम्ही या असं इथपर्यंत करायचं. मग पुढे मी तुम्हाला दाखवते कसं करायचं ते. आता आपल्याला आता आपण परत ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि ह्या मोत्यातून आणि त्याच्या पुढचा हा पांढरा मोती अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता परत आपण तीन मोती हे एक पांढरा मोती आणि परत रंगीत मोती असे पाच मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई अशी वरती बाहेर काढलेली आहे. आणि आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढली, त्याच्या पुढचा एक मोती अशी सुई बाहेर काढलेली आहे पहा. आणि आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढली. हे दोन मोती आणि हे दोन मोती, चार मोती आपले इथे झालेले आहेत. आता आपण एक रंगीत, एक पांढरा आणि एक रंगीत असे तीन मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता आपली सुई ह्या दोन मोत्यातून परत अशी वरच्या दिशेने बाहेर निघाली पहा. ही इथे आपली फुल तयार झालेलं आहे. छोटंसं नाजूक असं फूल इथे तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला पुढची डिझाईन सांगते पहा. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण ह्या तीन मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढू. हे तीन मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि आता हा एक पांढरा मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला इथे चौकट डिझाईन तयार करायची आहे. आता आपण इथे हा कलर घेतलेला आहे रामा कलर. तर आता आपण त्याच्या विरुद्ध कलर इथे घेऊ ह्या पांढऱ्या मोत्यामध्ये. तर मी हा राणी कलर इथे घेतलेला आहे. हे तीन मोती आपण घेतले आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू पहा. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. ही इथे आपली डिझाईन तयार झाली. नंतर हे पुढचे दोन मोती आणि त्याच्यामधला हा पांढरा मोती. हे मी मागच्या डिझाईनला रांगोळीला तुम्हाला निरंजन मैरपला सांगितले तशी डिझाईन आता इथे तयार करते आहे फुलाला. आता परत आपण तीन मोती ओवून घेणार आहे आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत हे दोन मोती आणि हा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत हा एक मोती पांढरा मधला त्याच्यातून सुई बाहेर काढली आणि हे दोन रंगीत मोती त्याच्या पुढच्या पाकीतला एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढायची आहे. आणि परत आपण धाग्यामध्ये तीन मोती ओवून घेणार आहे.
हे तीन मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. ह्या दोन रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढून परत ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई आपली बाहेर निघालेली आहे. आणि आता परत आपण इथे दोन तीन पां रंगीत मोती ओवून घेतलेले आहे. हे तीन रंगीत मोती आपण ओवून घेतले आणि परत ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि परत आपण एक दोन तीन अशा तीन मोत्यातून सुई बाहेर काढली, मधला सेंटरचा मोती. आणि आता परत आपण तीन रंगीत मोती ओवून घेणार आहे. ह्या फुलांची मैरपसुद्धा खूप छान दिसते. हे पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. आता आपला दोन पाकळ्या चौकट बनवायच्या राहिलेल्या आहे. हे पहा, आता परत आपण हे दोन रंगीत मोती त्याच्या पुढचा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढली आणि परत आपण दोन रंगीत मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे असे मोती आपण ओवून घेतले आणि हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि हे दोन मोती त्याच्या पुढचा एक पांढरा मोती शेवटची पाकळीतून आपण आता चौकट तयार करणार आहे. हा एक रंगीत मोती, हा दुसरा आणि हा तिसरा. हे तीन मोती आपण ओवून घेतले आणि आता आपण ह्या शेवटच्या पाकळीतला हा पांढरा मोती मधला सेंटरमधला त्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. आणि आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. असे सुंदर असे आपले फूल इथे तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला हे सुद्धा फूल पूर्ण करून देते. आता परत आपण इथे तीन पां तीन मोती हे एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती असे ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू पहा. आणि परत आपण ह्या दोन पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढू, म्हणजे आपले इथे दोन फुलं तयार झालेले आहे. आता परत आपण हे तीन मोती, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती राणी कलरचा, असे चार पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता तुमच्या फूल नक्कीच लक्षात आलं असेल कसं करायचं ते. आणि आता परत आपण ह्या दोन मोत्यांमध्ये सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता परत एक तीन रंगीत मोती, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती, असे पाच मोती आपण परत ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. आणि आता परत हे दोन मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत किती पाकळ्या होत्या आपल्या? दोन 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 चार सहा आठ पाकळ्या होतात. इथे आपल्या किती झाल्या? एक दोन तीन चार पाच सहा. ही सातवी पाकळी आपण इथे करत आहोत. परत तीन मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे पहा, हे तीन मोती, एक पांढरा मोती आणि परत एक रंगीत मोती, असे मोती आपण ओवून घेतले. आणि परत आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता पहा, आता हा एक पांढरा मोती, हा एक पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढली आणि त्याच्या पुढचे हे दोन मोती अशी सुई बाहेर काढलेली आहे. आता एक रंगीत मोती, एक पांढरा मोती आणि एक परत रंगीत मोती, असे तीन मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आणि आता आपली सुई ह्या दोन मोत्यातून अशी वरती बाहेर निघालेली आहे. पहा, इथे आपले हे दुसरं फूल तयार झालेलं आहे. आणि आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू. आणि आता परत आपण मागच्या फुलाला कशी डिझाईन तयार केली तशी करणार आहे. हे पहा, ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढू. आता तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल, कारण मी तुम्हाला दुसरं सुद्धा फूल शिकवलेलं आहे. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपण इथे दुसरा कलर घेऊ. आता मी हा कलर इथे घेते आहे.
हे तीन रामा कलरचे मोती मी इथे ओवून घेतलेले आहे आणि त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि परत आपण एक दोन आणि हा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढली. आता परत आपण इथे तीन पां रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे तीन मोती आपण ओवून घेतले आणि आता परत आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, मधला मोती पाकळीतला, आणि परत आपण एक दोन तीन ह्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढू आणि परत आपण हे तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. मैत्रिणींनो, तुम्हाला फुलं कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवा. ह्या फुलांची आपण सुंदर अशी महिरपसुद्धा बनवू शकतो. हे पहा, इथे चौकट डिझाईन तयार झाली. आता परत आपण ह्या पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे, एक मधला पांढरा मोती. आता परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ह्यामधल्या मोत्यातूनच सुई परत बाहेर काढू. त्याच्या पुढचे दोन रंगीत मोतींमधला सेंटरमधला हा पांढरा मोती अशी सुई बाहेर काढलेली आहे. आता परत आपण हे तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. ह्याच पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. त्याच्या पुढचे हे दोन रंगीत मोती राणी कलरचे आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती अशी सुई तीन मोत्यातून बाहेर काढलेली आहे. आणि आता परत आपण तीन रामा कलरचे मोती ओवून घेणार आहे. निरनिराळ्या कलरचे फुलं बनवून तुम्ही ह्याची महिरप बनवू शकतात. ताटाभोवतीची महिरप इतकी सुंदर तयार होते ह्याची. हे पहा, आता परत आपण हे दोन रंगीत मोती आणि हा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढली. आता परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि हा एक पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू आणि आता आपलं शेवटचाच पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे ह्या पाकळीतला. आणि आता परत आपण तीन मोती धाग्यामध्ये रामा कलरचे ओवून घेणार आहे. आज तुम्हाला माझे कलर कॉम्बिनेशन कसे वाटले ते कॉमेंट्सद्वारे कळवा. हे पहा, तीन रामा कलरचे मोती घेतले, ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि त्याच्या पुढच्या दोन रंगीत मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढलेली आहे. अशा रीतीने आपलं हे सुद्धा फूल तयार झालेलं आहे. आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. गाठ कशी पाडायची दरवेळेस सांगते. ही सुई गोलात काढलेली आहे. हा धाग्याचा गोल तयार झालेला आहे. गोलातून सुई बाहेर काढलेली आहे, धागा ओढलेला आहे आणि इथे गाठ पाडून घेतलेली आहे. इथे आपले हे दुसरे फूल तयार झालेले आहे. हे पहा आपले फुलं. हे फुलं कशी वाटले तुम्हाला मला कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.